Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कुठल्याही अधिकाऱ्याच्या बदलीमध्ये राजकीय लोकप्रतिनिधींची शिफारस स्वीकारले नसल्याचे शपथपत्र राज्य शासनाने काही वर्षांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाला दिले होते. कोणत्याही बदल्या या 2005च्या नियमानुसारच होतील असे आश्वासनही शासनाने उच्च न्यायालयाला दिले होते. मात्र बुलढाणा महसूल विभागात शासनाच्या या आदेशाची अवहेलना केली जात आहे. काही लोकप्रतिनिधींच्या दबावापोटी येथे बदल्या रोखण्याचे व वर्षानुवर्षे संबंधित अधिकाऱ्यांना एकाच जागी ठेवल्या जात असल्याने 2005च्या नियमांचा भंग अधिकारी करत आहेत. यातून एक प्रकारे महसूलचे अधिकारी राज्य शासनाचे नाक कापण्याचे काम करीत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की काही वर्षांपूर्वी राज्यात रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील उपविभागीय अधिकारी बाळासाहेब तिडके यांची बदली ठाणे उपजिल्हाधिकारी म्हणून करण्यात आली होती. ही बदली खरे तर तिडके यांचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच करण्यात आली होती. याला मुख्य कारण होते ते तत्कालीन आमदार मनीषा चौधरी आणि राज्य सरकारमधील तत्कालीन मंत्री गिरीश महाजन यांच्या शिफारसीवरून मुख्यमंत्र्यांनी केली होती. या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. त्यावेळी शासनाने उच्च न्यायालयात आश्वासन दिले की यापुढे कोणत्याही आमदार, मंत्री किंवा लोकप्रतिनिधीच्या शिफारसीवरून अधिकाऱ्यांची बदली करण्यात येणार नाही. तसेच 2005च्या कायद्यानुसारच बदली करण्यात येईल. राज्य शासनाने एकदा जर उच्च न्यायालयात यासंबंधी आश्वासन दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणे हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी बनते. परंतु बुलढाणा महसूल विभागात काही अधिकाऱ्यांसाठी जणू काही कोणते नियमच नाहीत अशी स्थिती आहे. राज्य शासनाने उच्च न्यायालयात आश्वासन दिले की अधिकाऱ्यांचा नियमित कार्यकाळ झाल्याशिवाय बदली करणार नाही. परंतु महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी, महाठग आणि महाचोर मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांना बदल्यांचे कोणतेही नियम लागू होत नाही. कारण टेकाळ्यांनी त्यांचा नियमित कार्यकाळ बुलढाणा तालुक्यात पूर्ण करून आता वर्षानुवर्षे झाले आहेत, तरीही त्यांची बदली दुसरीकडे होत नाही. टेकाळ्यांना एवढी खास ट्रीटमेंट कशासाठी मिळते असा प्रश्न उपस्थित होत आहे. या माध्यमातून एक प्रकारे राज्य शासनाने उच्च न्यायालयात जे आश्वासन दिले त्याची पायमल्ली करून महसूलचे अधिकारी खुद्द राज्य शासनाचेच नाक कापत आहे.
खात्रीलायक मिळालेल्या माहितीनुसार विजय दत्तात्रय टेकाळे हे एकीकडे संघटनेचा दबाव आणून व दुसरीकडे जिल्ह्यातील एका लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांवर दबाव टाकत आहेत. आपली बदली सातत्याने रोखण्यात यशस्वी होत आहेत. टेकाळे यांच्यासारखे महाचोर अधिकारी एकीकडे आपल्या शासनाच्या महसुलाला चुना लावत आहेत, बेबंदपणे भ्रष्टाचार करत आहेत, अनेकांची लुबाडणूक करत आहे, त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून स्वतःच्या बेनामी संपत्ती तयार करत आहेत. हे सर्व काही करत असताना टेकाळे यांची बदली करण्याची महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची हिंमत देखील होत नाही. या स्थितीवरून हे स्पष्ट आहे की राज्य शासनाने उच्च न्यायालयाला जे आश्वासन दिले आहे त्याचीच पायमल्ली बुलढाण्यात होत आहे. या माध्यमातून आम्ही बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करीत आहोत की शासनाने जे आश्वासन उच्च न्यायालयाला दिले आहे त्याचा सन्मान राखून टेकाळेसारख्या महाभ्रष्टाचारांना एकतर तत्काळ बरखास्त करावे किंवा किमान त्यांची बुलढाणा तालुक्याच्या बाहेर बदली करावे. असे झाल्यासच खऱ्या अर्थाने उच्च न्यायालयाचा सन्मान राखला जाईल, अन्यथा हा एक प्रकारे कोर्टाचा अवमान आहे हे सिद्ध होईल. या स्थितीत बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही संघटनेच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या दबावाला न जुमानता टेकाळे यांच्यावर कठोर फौजदारी कारवाई करावी, त्यांच्या बेनामी संपत्तीची चौकशी करून ती शासन दप्तरी जमा करावी, टेकाळेंसारखी महाभ्रष्टाचारी कीड महसूल विभागातून बरखास्त करावी. हे सगळे करणे शक्य नसेल तर कमीत कमी त्यांची तालुक्याच्या बाहेर बदली तरी करावी, असे आवाहन दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सामान्य जनतेच्या वतीने करत आहेत. जोपर्यंत टेकाळेंसारखा महाचोर महाठगावर ही कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने या विरोधात आवाज उठवतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.